नमस्कार मित्र हो. तुम्ही कधी आरशासमोर उभे राहून स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून स्वतःला प्रश्न विचारला आहे का? मी जो आहे तोच जगाला दिसतोय का, की मी मुखवटा घालून जगतोय? आपण सर्वजण थोड्याफार प्रमाणात मुखवटे घालूनच जगत असतो. समाजात वावरताना चांगुलपणाचा मुखवटा, ऑफिसमध्ये हुशारीचा मुखवटा. पण इतिहासात एक असा माणूस होऊन गेला ज्याने स्वतःचे वस्त्र तर त्यागलेच, पण आपल्या आत्म्यावरचे सर्व मुखवटे उतरवून स्वतःला जगासमोर पूर्णपणे पारदर्शक केलं. आपले दोष, आपली पापं, आपल्या वासना आणि आपला संघर्ष हे सगळं एका खुल्या पुस्तकासारखं जगासमोर मांडलं. आजचा आपला विषय कोण्या एका राजकीय नेत्याबद्दल नाही, तर एका साधकाबद्दल आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याला भारताचा आत्मा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सत्याचे प्रयोग, अर्थात The Story of My Experiments with Truth, Mahatma Gandhi यांची आत्मकथा. आजच्या काळात जिथे पोस्ट ट्रूथ आणि फेक न्यूजचा बोलबाला आहे, तिथे गांधींचे सत्य आपल्याला झेपणारं आहे का? गांधी म्हणजे फक्त नोटेवरचा फोटो किंवा पुतळा नाही. गांधी एक विचार आहे आणि त्या विचाराचा उगम जिथून झाला ती ही आत्मकथा आहे. पुढच्या काही मिनिटात आपण मोहनदास ते महात्मा हा प्रवास तर पाहणार आहोतच, पण त्याहीपेक्षा आपण गांधीजींच्या मनाचा ठाव घेणार आहोत. ते स्वतःला महात्मा मानत नव्हते. ते स्वतःला एक सामान्य माणूस मानायचे जो फक्त सत्याचा आग्रह धरतोय. गांधीजींच्या आयुष्याची सुरुवात कुठून होते? पोरबंदरच्या एका सामान्य घरातून. या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की गांधीजी यात स्वतःचं उदात्तीकरण म्हणजे ग्लोरिफिकेशन करत नाहीत. उलट सुरुवातीच्या प्रकरणांमध्ये ते स्वतःच्या भीतीबद्दल आणि चुकांबद्दल मोकळेपणाने लिहितात. त्यांना भूताची भीती वाटायची, अंधाराची भीती वाटायची. रंभादाईने त्यांना राम नामाचा मंत्र दिला, जो पुढे त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यासोबत राहिला. पण बालपणातला सर्वात महत्त्वाचा प्रसंग कोणता? मांसाहाराचा मोह आणि चोरी. त्या काळात एक मित्र त्यांना भेटला ज्याने त्यांना सांगितलं की इंग्रज लोक आपल्यावर राज्य करतात कारण ते मांसाहार करतात. देशाला वाचवायचं असेल तर आपल्यालाही मांसाहार करून धष्टपुष्ट झालं पाहिजे. एका कोवळ्या वयाच्या मुलाला हे पटलं आणि एका वैष्णव कुटुंबातल्या मुलाने लपून छपून मांसाहार सुरू केला. त्यासाठी पैसे हवे होते म्हणून घरातून पैसे चोरले, भावाच्या कड्यातलं सोनं चोरलं. पण इथेच गांधी आणि बाकीच्यांमध्ये फरक पडतो. चूक तर झाली, पण ती मनाला स्वस्थ बसू देईना. आतून एक अस्वस्थता सुरू झाली आणि मग घडला तो ऐतिहासिक प्रसंग, वडिलांना लिहिलेलं ते पत्र. त्यांनी सगळी आपली पापं एका पत्रात लिहिली आणि ते पत्र आपल्या आजारी वडिलांच्या हातात दिलं. त्यांना वाटलं वडील मारतील, रागावतील, पण काय झालं? ते वडील पत्र वाचलं, त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्यांनी काहीही न बोलता ते पत्र फाडून टाकलं आणि पुन्हा झोपी गेले.
गांधीजी लिहितात की ते प्रेमाचे अश्रू होते ज्यांनी माझा आत्मा शुद्ध केला. हा प्रसंग खूप खोल आहे. अहिंसेचा पहिला धडा त्यांना इथे मिळाला. अहिंसा म्हणजे फक्त शस्त्र खाली ठेवणे नव्हे, तर समोरच्याच्या मनातील द्वेष प्रेमाने जिंकणे. सत्याचा स्वीकार केल्यावर मिळणारी जी हलकीफुलकी अवस्था असते, ती त्यांनी अनुभवली. तिथूनच त्यांच्या सत्याचे प्रयोगांची खरी सुरुवात झाली. पुढे तरुण मोहनदास वकिली शिकण्यासाठी इंग्लंडला जातात. मित्रांनो, या भागाचं विश्लेषण करणं खूप रंजक आहे. तिथे गेल्यावर सुरुवातीला गांधीजींना वाटलं की आपल्याला जर या समाजात राहायचं असेल तर आपल्याला इंग्लिश जेंटलमन बनावं लागेल. बघा गंमत, जो माणूस पुढे जाऊन फक्त एका धोतरावर जगला, त्याने लंडनमध्ये काय केलं? रेशमी हॅट विकत घेतली, फॅशनेबल कपडे शिवले, आरशासमोर उभे राहून टाय बांधण्याचा सराव केला. इतकंच नाही तर व्हायोलिन शिकायला क्लास लावला, नाच शिकायला क्लास लावला. पण हे नाटक जास्त दिवस चाललं नाही. त्यांच्यातला साधक जागा झाला. त्यांना जाणवलं की मी कितीही प्रयत्न केला तरी मी इंग्रज बनू शकत नाही आणि मी तो बनायचा प्रयत्न का करावा? त्यांनी ते सगळं सोडून दिलं आणि अभ्यासाकडे वळले. इंग्लंडमधला दुसरा महत्त्वाचा प्रयोग म्हणजे आहार. आईला वचन दिलं होतं म्हणून ते मांसाहार करत नव्हते, पण तिथे गेल्यावर त्यांना शाकाहारी मंडळाची ओळख झाली. सॉल्ट यांचं प्ली फॉर व्हेजिटेरियनिझम हे पुस्तक त्यांनी वाचलं. आत्तापर्यंत ते आईला वचन दिलंय म्हणून शाकाहारी होते. आता ते स्वतःच्या निवडीने शाकाहारी झाले. इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. गांधीजींनी प्रत्येक गोष्टीला बुद्धीची जोड दिली. अंधश्रद्धेने कोणतीही गोष्ट केली नाही. आहारावरचे त्यांचे प्रयोग हे फक्त शरीरासाठी नव्हते, तर ते मनावर ताबा मिळवण्यासाठी होते. जिची जीभ ताब्यात त्याचे मन ताब्यात, हे सूत्र त्यांनी तिथेच ओळखलं होतं. आता आपण वळतोय त्या कालखंडाकडे ज्याने मोहनदासला महात्मा बनवण्याच्या प्रक्रियेला वेग दिला. दक्षिण आफ्रिका. बॅरिस्टर होऊन ते भारतात परत आले, पण इथे वकिली जमली नाही. नशीब त्यांना आफ्रिकेत घेऊन गेलं आणि तिथे घडला तो प्रसिद्ध प्रसंग, पीटर मॅरिट्सबार्ग स्टेशनची ती रात्र. फर्स्ट क्लासचं तिकीट असूनही त्यांना ट्रेनमधून बाहेर फेकून देण्यात आलं. कडाक्याची थंडी, अंधार. ती रात्र गांधीजींच्या आयुष्यातली सर्वात मोठी रात्र होती. ते तिथेच वेटिंग रूममध्ये बसून विचार करत होते, मी पळून जाऊ की अन्यायाचा प्रतिकार करू? त्यांनी प्रतिकार निवडला. पण हा प्रतिकार वैयक्तिक अपमानासाठी नव्हता, तो मानवी हक्कांसाठी होता. इथेच जन्माला आला तो सत्याग्रह. सत्याग्रह म्हणजे काय? सत्याचा आग्रह.
गांधीजी म्हणतात, अन्याय करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच तो अन्याय सहन करणाराही असतो. आफ्रिकेत त्यांनी फक्त भारतीयांच्या हक्कांसाठी लढा दिला नाही, तर तिथे त्यांनी कम्युन लिव्हिंग म्हणजे सामुदायिक जीवनाचे प्रयोग केले. फिनिक्स सेटलमेंट आणि टॉलस्टॉय फार्म. हे फार्म्स म्हणजे काय होतं? तिथे बॅरिस्टर आणि मजूर एकत्र काम करायचे. संडास साफ करण्यापासून ते शेती करण्यापर्यंत सगळी कामं स्वतः करायची. श्रमप्रतिष्ठा म्हणजे डिग्निटी ऑफ लेबर हा धडा त्यांनी रस्किनच्या अनटू this last म्हणजे सर्वोदय या पुस्तकातून घेतला आणि तो आचरणात आणला. या पुस्तकात गांधीजी टॉलस्टॉय फार्मवरच्या प्रयोगांबद्दल खूप भरभरून लिहितात. चपला बनवणं, शेती करणं हे एका नेत्याचं काम असू शकतं हे जगाला आधी माहीतच नव्हतं.
आता आपण पॉडकास्टच्या थोड्या सखोल आणि संवेदनशील भागाकडे वळणार आहोत. अनेकांना हा भाग थोडा अवघड वाटतो, पण गांधी समजून घ्यायचे असतील तर हे टाळता येणार नाही. ते म्हणजे ब्रह्मचर्य आणि आत्मसंयमन. गांधीजींचं लग्न वयाच्या 13व्या वर्षी झालं होतं. कस्तुरबांसोबतचं त्यांचं नातं सुरुवातीला एका अधिकार गाजवणाऱ्या पतीचं होतं. ते स्वतः कबूल करतात की ते खूप संशयी होते आणि विषय वासनेच्या आहारी गेले होते. जेव्हा त्यांचे वडील मृत्यूशी झुंज देत होते, तेव्हा गांधीजी त्यांच्या सेवेतून उठून आपल्या पत्नीकडे गेले होते आणि त्याच काळात वडिलांचा मृत्यू झाला. ही खंत त्यांना आयुष्यभर जाळत राहिली. त्यांना वाटलं की वासनेमुळे मी माझ्या कर्तव्यापासून ढळलो. पुढे 1906मध्ये वयाच्या 37व्या वर्षी त्यांनी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली. का? कारण त्यांना समजलं की जर मला समाजाची सेवा करायची असेल, सर्वांचा व्हायचं असेल, तर मला एका संसाराचा मोह सोडावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, त्यांना वाटलं की आत्मिक बळ वाढवायचं असेल तर ब्रह्मचर्याचे सामर्थ्य किंवा पालन केलेच पाहिजे. या पुस्तकात ते खाण्यापिण्याच्या प्रयोगांबद्दलही खूप बारीक तपशील देतात. मीठ सोडून देणे, डाळी सोडून देणे, फक्त फळांवर राहणे, शेळीचं दूध घेणे. हे वाचताना कधीकधी कंटाळा येऊ शकतो. आपल्याला प्रश्न पडतो, एवढ्या मोठ्या नेत्याला जेवणात इतका रस का? पण मित्रांनो, त्यांच्यासाठी आहार हा फक्त पोटाचा प्रश्न नव्हता. ते मनाच्या विकारांवर विजय मिळवण्याचं शास्त्र होतं. ते म्हणायचे, आहारावर ताबा मिळवला की वासनांवर ताबा मिळवणं सोपं जातं. त्यांचे हे प्रयोग म्हणजे स्वतःच्या शरीरासोबत केलेला एक निरंतर संघर्ष होता. ते स्वतःला स्वतःच्या प्रयोगशाळेतील वैज्ञानिक मानत असत. 1915मध्ये गांधीजी भारतात परतले. गोखले, जे त्यांचे राजकीय गुरु होते, त्यांनी सांगितलं, एक वर्ष तोंड बंद ठेव आणि फक्त भारत बघ, कान उघडे ठेव. आणि गांधींनी तेच केलं. त्यांनी भारत फिरला आणि मग चंपारण्य, खेडा आणि अहमदाबाद गिरणी कामगारांचा लढा उभा केला. पण या पुस्तकात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. गांधीजी राजकारणाबद्दल लिहितात, पण त्यामागचा उद्देश सत्तेचा नसतो. चंपारण्यमध्ये त्यांनी निळीच्या शेतकऱ्यांचा प्रश्न तर सोडवलाच आहे, पण तिथे शाळा काढल्या, स्वच्छतेचे धडे दिले. त्यांच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रजांना हुसकावून लावणं नव्हतं, तर भारतीयांना सुधारणं हे होतं.
इथेच अहिंसा या तत्वाचा खऱ्या अर्थाने कस लागला. अहिंसा म्हणजे काय? गांधीजी लिहितात, अहिंसा म्हणजे दुबळ्यांचं काम नाही. ज्याच्या हातात तलवार आहे आणि जो मान कापण्याची ताकद ठेवतो, तरीही तो तलवार म्यानात ठेवतो, तोच खरा अहिंसक. भित्र्या माणसाची अहिंसा कामाची नाही. त्यांनी अहिंसेला एक शस्त्र बनवलं. जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच नैतिक बळाचा म्हणजे मॉरल फोर्सचा वापर करून एका साम्राज्याला आव्हान दिलं गेलं. पुस्तक इथेच संपत नाही, पण आत्मकथा 1921च्या नागपूर अधिवेशनापर्यंत येऊन थांबते. गांधीजी म्हणतात, पुढचं आयुष्य तर उघड्या पुस्तकासारखं आहे, ते नव्याने सांगायची गरज नाही. मित्रांनो, आपण काही मिनिटांच्या या प्रवासाच्या शेवटाकडे आलो आहोत. सत्याचे प्रयोग हे पुस्तक वाचून काय मिळतं? हे पुस्तक आपल्याला अस्वस्थ करतं. गांधीजी परिपूर्ण होते का? अजिबात नाही. त्यांनी त्यांच्या मुलाबद्दलचा म्हणजे हरिलालबद्दलचा संघर्ष लिहिलाय, पत्नीशी झालेल्या भांडणांबद्दल लिहिलाय. ते एक उत्तम पती किंवा उत्तम पिता कदाचित ठरले नसतील, पण ते सत्याचे निष्ठावान सेवक होते. आजच्या काळात या पुस्तकाचं महत्त्व काय? आज आपण आपल्या सोयीनुसार सत्य बदलतो. माझं सत्य आणि तुझं सत्य वेगळं असतं. पण गांधीजी म्हणायचे, सत्य एकच आहे आणि सत्य हेच देव आहे. Truth is God. आधी ते म्हणायचे गॉड is truth, म्हणजे देव सत्य आहे, पण नंतर त्यांनी ते बदलून ट्रूथ is God म्हणजे सत्य हेच देव आहे असं केलं. कारण देव मानणारे आणि न मानणारे दोघांनाही सत्य नाकारता येत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं आयुष्य गोंधळलेलं आहे, तुम्हाला दिशा मिळत नाहीये, तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक तुम्हाला शिकवतं की चुका करायला घाबरू नका, पण त्या कबूल करायला शिका. बदलाची सुरुवात स्वतःपासून करा. Be the change you wish to see. आणि साधेपणात प्रचंड ताकद असते. गांधीजींचे हे शब्द लक्षात ठेवा. माझ्या मृत्यूनंतर माझे लिखाण जाळून टाकले तरी चालेल, पण माझे जीवन हाच माझा संदेश आहे. My life is my message. आज आपण इथेच थांबणार आहोत. हे पुस्तक तुमच्या बकेट लिस्टमध्ये नक्की ठेवा. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? गांधीजींचा कोणता प्रयोग तुम्हाला सर्वात जास्त भावला? मला कमेंट्समध्ये किंवा मेसेज करून नक्की सांगा. अशाच एका महान पुस्तकाचा प्रवास घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या आणि सत्याचा शोध घेत रहा. जय हिंद. धन्यवाद.